सोशल मीडियावर गरुड नावाची गँग बनवून दहशत पसरवणाऱ्या मुलांना Mhaswad पोलिसांनी जबरदस्त दणका दिला. आरोपींची शहरातून धिंड काढली आणि कडक कारवाई केली. Mhaswad नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर Mhaswad पोलिसांनी गरुड गँगला जोरदार दणका दिला. सोशल मीडियावर *नायक नहीं खलनायक हूँ मैं* अशी प्रक्षोभक गाणी लावून तलवारी कोयत्यांसह फिरणाऱ्या आरोपींची काल Mhaswad शहरात धिंड काढण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथकाने तात्काळ कारवाई करत या आरोपींचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. आरोपींकडून तलवार, कोयते अशी घातक हत्यारे जप्त करण्यात आली. या मुलांनी garud gang नावाची गँग तयार करून अल्पवयीन मुलांना गुन्हेगारीकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला होता. सोशल मीडियावर दहशत निर्माण करणे, रील तयार करणे हा गंभीर गुन्हा असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. आरोपींवर भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल केला असून Mhaswad नगरपरिषद निवडणूक पार्श्वभूमीवर ही मोठी आणि निर्णायक कारवाई मानली जात आहे. ही कारवाई Satara जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय अधिकारी रणजीत सावंत यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या संपूर्ण कारवाईवर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणाले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, Mhaswad police station. Mhaswad police station गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बासष्ट ऑब्लिक पंचवीस, भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस आणि बी एन एस कायद्याप्रमाणे Mhaswad पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याची थोडक्यात माहिती अशी की काल आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही मुलांनी सोशल मीडियावर हत्यारांचे व्हिडिओ काही मूव्हीजमधले नायक नाही खलनायक हूं मैं अशा पद्धतीच्या आशयाच्या गाण्यांनी अपलोड केलेले होते आणि या माहितीच्या इन्फॉर्मेशनवर आम्ही आणि स्टाफसह या आरोपींकडे विचारपूस करण्याकरता तसेच अधिक माहिती घेण्याकरता गेलो असता हे आरोपी पळसवडे या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली आणि तिथं पोहोचल्यानंतर लक्षात आलं की त्यांना की आम्ही त्यांच्याकडं आलोय, त्यामुळे ते तिथून पळून गेले आणि त्यानंतर त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना Mhaswadला पकडलं आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना ताब्यात घेतलं त्यावेळेस त्यांचं मिळालेलं वाहन आणि त्यांची अंग झडती घेतली त्यावेळेस लक्षात आलं की त्यांच्याकडे आम्हाला घातक हत्यारे मिळून आली. आणि त्याचबरोबर अधिक धक्कादायक माहिती अशी मिळाली की ही जी संपूर्ण मुलं आहेत यांनी एक garud gang नावाची एक गँग स्थापन केलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी कॉलेजमधल्या त्याचबरोबर शाळेमधल्या मुलांना या गँगमध्ये सहभागी केलेला आहे आणि त्यांच्या गुन्हेगारी ऍक्टिव्हिटीज चालू झालेल्या होत्या. त्यामुळे या गंभीर गंभीर घटनेची दखल घेऊन तात्काळ या सर्व जणांवर आम्ही आर्म ॲक्ट प्रमाणे एफ I R दाखल केलेला आहे. या आरोपींची नावे ही उत्कर्ष भागवत जानकर, सिद्धार्थ किरण रावळ, शंतनू विकास शिलवंत, आर्यन राहुल सरतापे असे असून आज रोजी आम्ही नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस म्हसवडची जी निवडणूक आहे त्या अनुषंगाने यांनी ही दहशत करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ही एक प्रतिबंधात्मक कारवाई किंवा या दहशतीचा बिमोड व्हावा म्हणून त्यांना या गुन्ह्याच्या आज पंचनाम्यासाठी आम्ही Mhaswad शहरामधून घेऊन गेलेलो होतो, ज्या ठिकाणी यांनी यांना आम्ही रंगेहात पकडलेलं होतं. त्याचबरोबर या घटनेच्या वेळेस त्यांनी त्यांच्याकडे जे हत्यार आहे तेही एका ठिकाणी नदीमध्ये फेकून देण्याचा प्रयत्न केला होता. तर त्याही संपूर्ण स्पॉटची आज रोजी आम्ही आमच्या स्टाफसह पाहणी केलेली आहे. सदरची कारवाई ही Satara जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक Vaishali Kadukar madam, D Y S P Shri Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः, त्याचबरोबर आमच्या पोलिसांचे पी एस I Waghmode, त्याचबरोबर डीबीचे अंमलदार नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, त्याचबरोबर मैना हंगे, रुपाली फडतरे, अमर नारनवर, त्याचबरोबर आमचा डीबीचा इतर स्टाफ अशा सर्वजणांनी केले. या कारवाईकरता आमचे पोलीस मित्र, त्याचबरोबर पोलीस पाटील आणि आमचे होमगार्ड मित्र यांनी सुद्धा याच्यामध्ये आम्ही यांनी आम्हाला या कारवाईकरता सहकार्य केलेले आहे. या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आगामी दोन तारखेला असणाऱ्या नगर परिषद निवडणूक Mhaswad अनुषंगाने कोणीही अशा पद्धतीची दहशत करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर आम्ही सक्त कारवाई करणार आहोत. त्याचबरोबर मी सर्व पालकांना, नागरिकांना विनंती करतो की आपली मुली काय कुठे जातात किंवा ती कोणत्या मुलांच्या संपर्कामध्ये आहेत याची सुद्धा आपण खात्री करावी, कारण ह्या सर्व आरोपींकडे आपल्याला बघितल्यानंतर लक्षात येते की यांचं वय अत्यंत कमी आहे, यांनी त्यांच्या पूर्ण मानेवर गरुड यांचे टॅटू काढलेले आहेत. तर अशा पद्धतीचं वर्तन तुमच्या मुलांचं असेल तर तुम्ही वेळेस त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एकदा क्रिमिनल रेकॉर्ड तुमचं तयार झालं की त्यानंतर पुन्हा तुमच्या करिअरला सुद्धा याच्यामधून प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर मी सर्व तरुण पिढीला सांगू शकतो की कुणीही अशा पद्धतीचे दहशतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर कृपया व्हायरल करू नये, हा गुन्हा आहे. अशा पद्धतीचा हा आर्म्याटचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. याचा अधिक पुढील तपास मैना हंगे मॅडम करीत आहेत. धन्यवाद.
गरुड गँगवर पोलिसांची ही निर्णायक कारवाई. सोशल मीडियावर दहशत पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर आता कडक कायदेशीर कारवाई होणार. Mhaswad पोलिसांचे पाऊल संपूर्ण जिल्ह्यासाठी एक संदेश, गुन्हेगारीला कोणतीही सवलत नाही. प्रतिनिधी सचिन सरतापे, aadhunik Kesari, Mhaswad.